नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, BABITA PATIL YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज मी आपल्यासाठी एकदम छान आणि वेगळा विषय घेऊन आलेली आहे. सकाळी लवकर उठायचं कसं. बऱ्याच जणांची तक्रार असते की मला सकाळी उठायचं पण जमतच नाही, सकाळी तर मस्त झोप येते, मग आता उठायचं कसं? तर मी त्यासाठी आज तुम्हाला 6 मुद्दे सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला त्याचा उपयोग होईल आणि सकाळी तुम्ही लवकर उठाल. हे मी माझ्या अनुभवातून सांगत आहे. मी पण खूपच आळशी होते, मला पण सकाळी उठण्याचा भयंकर कंटाळा येत होता, पण मी कशी मला सवय लावून घेतली ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. चला, सकाळी लवकर कसं उठायचं हा काही प्रश्न पडत नव्हता. कोंबड्यांनी बाग द्यायच्या अगोदरच सगळं गाव उठून जायचं. पण आता कसं हे नेटफ्लॅक्स, मोबाईल, व्हॉट्सअप, यूट्यूब यासारखे साधनं आली आणि मग सगळं झोपेचं खोबरंच होऊन गेलं. मग काय, सकाळी उठायला उशीरच होतो. सकाळी उठण्यासाठी नंबर 1, आपल्या मनाची पूर्ण तयारी करून घ्यायची. आपल्या मनाची पक्की तयारी करून ठेवायची की आपल्याला सकाळी उठायचं आहे आणि का उठायचं आणि कधी उठायचं हे पण फारच महत्त्वाचं आहे. कारण आपलं जर उठण्याचं ध्येय जर असेल तर आपण सकाळी लवकर उठू शकू, अन्यथा आपल्याला जर काही कारण नसेल तर आपण परत झोपून जाऊ. मग अशा वेळेस काय होतं, आपला अलाराम वाजला की आपण त्याला स्नूज करतो आणि परत झोपी जातो. बघा, एखादा सण वगैरे असला तर आपण काय करतो, अलाराम लावतो आणि झोपी जातो. आपल्याला अगोदरच जाग येऊन जाते, कारण आपल्या मनाला माहिती असते की नाही आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि आपल्याला पटापटा कामं आवरायचे आहे. आणि आपण कधी तर 2 वाजताच उठून बसतो किंवा 3 वाजता उठून बसतो, अलाराम वाजायच्या अगोदरच उठून बसतो. म्हणजे आपलं शरीर हा आपलं मन हे आपल्या शरीराला सांगत असतं की नाही आपल्याला उठायचं आहे. मग त्यासाठी आपल्या मनाला आपण जर आधीच तयार करून ठेवलं तर आपल्याला उठायला मदत होते. म्हणून आपल्या मनाला एक ध्येय द्यायचं की आपल्याला सकाळी उठायचं, का उठायचं आहे. जर गृहिणी असतील तर लवकर कामं आटपायचे आहेत किंवा व्यायाम करायचा आहे. मुलं जर असतील तर त्यांनी पण ठरवायचं की नाही आपल्याला अभ्यास करायचा आहे, असं काहीतरी ठरवायचं जेणेकरून आपल्याला जाग येईल. आपल्या मनाला माहिती म्हणजे आपल्या मनाला आपण जर सांगितलं की आपल्याला हे काम करायचं आहे तर मग आपण लवकर उठू शकू.
आणि लवकर उठण्यात का उठायचं हे फार महत्त्वाचं आहे. जर ते असलं ना तर आपण नंबर 2, अलार्मची सवय लावा. अलार्म आपल्या नेहमी थोडं आपल्या बेडच्या बाजूला ठेवा. म्हणजे काय होतं की अलाराम वाजला की आपण झोपेत असतो, बंद करून परत झोपणार नाही. दूर असला तर आपण तिथे अलाराम बंद करायला चालत जाऊ आणि मग चालत गेलं की आपलं मन आपल्याला म्हणेल, चला आता आपण उठलोच तर फ्रेश होऊन जाऊया आणि मग आपण परत झोपणार नाही. यासाठी आपला अलाराम आपल्या बेडपासून थोडा दूर ठेवायचा आणि शक्यतो अलार्मची टोन ही छान प्रसन्न वाटेल किंवा एखादं भक्ती संगीत असेल किंवा एखादं भजन असेल किंवा एखादी आरती असेल तशी ठेवली तर आपलं मन पण एकदम फ्रेश होईल आणि आपल्याला उठायला पण छान वाटेल. 4, रात्री लवकर झोपण्याची सवय लावा. म्हणजे काय होईल, आपण लवकर झोपलो तर लवकर आपण उठू शकू. शक्यतो 10 ते 11 वाजेच्या दरम्यान आपण झोपून घ्यायला हवं. म्हणजे आपल्या शरीराला योग्य तो आराम मिळेल आणि मग आपल्याला सकाळी लवकर जाग येईल. एकदा का आपल्याला सवय झाली तर आपण रात्री कितीही वाजता झोपू दे, मग आपल्याला सकाळी लवकरच जाग येतो. मला रात्री 12 वाजताही झोपले किंवा मी 1 किंवा 2 वाजता झोपले तरी पण मी माझ्या वेळेवर उठते. मला अलार्मची आवश्यकता पडत नाही. माझा अलाराम लावलेला असतो, पण मी त्याच्या 15-20 मिनटं अगोदरच उठते. त्यामुळे रात्री लवकर झोपायची सवय लावा, जेणेकरून मग तुम्हाला सकाळी लवकर जाग येईल. आणि एकदा सवय लागली की मग काही भारी जात नाही. त्यामुळे लवकर झोपायची सवय लावून घ्या. आपले कामं 10 वाजेच्या आत आटपून घ्यायची सवय लावून घ्यायची. नंबर 6, रात्रीचं जेवण लाईट करा. मी असं म्हणत नाही की अर्धपोटी झोपा किंवा फारच कमी जेवा. शक्यतो कमी जेवलेलंच बरं राहील. दिवसभर आपण काम करतो, आपल्या शरीराला आहाराची गरज असते. रात्री आपण झोपतो, आपल्याला तेवढी आहाराची गरज पडत नाही आणि आपण त्यावेळेस काही आपण आपली शारीरिक हालचाल पण करत नाही, म्हणून आपल्याला तेव्हा आहाराची फार कमी गरज असते. म्हणून रात्री थोडं फार का होईना थोडं लाईट जेवण घ्यायचं. म्हणून त्यामुळे काय आपल्याला सुस्ती येणार नाही आणि आपल्याला हलकं हलकं वाटेल आणि मग आपल्याला सकाळी लवकर जाग येईल. अशा प्रकारे तुम्ही जर माझे हे 6 रूल्स जर फॉलो केले तर तुम्हाला नक्कीच सकाळी लवकर जाग येईल. सकाळी उठण्यासाठी काही मोटिवेशनची गरज नसते. आपल्या शरीराला रूल्स, रेग्युलेशन, डिसिप्लिन लावलं तर आपल्याला बरोबर जाग येते. मोटिवेशन हे फक्त शॉर्ट टर्मसाठी असते, पण आपल्या शरीराला जर एकदम रूल्स लावून दिले तर आपल्याला नक्कीच हे लाईफटाईम आपल्याला कामात पडेल.
माझ्या या व्हिडिओचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. बाय.